इडापिडा जाऊ दे, बळीचं राज्य येऊ दे असा जयघोष देत राष्ट्रीय एकात्मतेचा, सेवाभावनेचा आणि राष्ट्र अभिमानाचा संदेश घेऊन निघालेल्या महासम्राट बळीराजा रथयात्रेचं आगमन आज बडनेरा येथे झालं. तीर्थक्षेत्र गुरुकुंज मोझरी ते शिवतीर्थ उमरी असा प्रवास करणाऱ्या रथयात्रेचे आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीच्या वतीने उत्साहात स्वागत करण्यात आलं. यावेळी कहीं हम भूल न जाए, भारत माता की जय, गर्व से कहो हम भारतीय है असा राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश देण्यात आला.
तीर्थक्षेत्र गुरुकुंज मोझरी ते शिवतीर्थ उमरी या दरम्यान अकरा ऑक्टोबर ते चौदा ऑक्टोबर दरम्यान आयोजित केलेली महासम्राट बळीराजा रथयात्रा बडनेरा येथे दाखल झाली. या रथयात्रेचे स्वागत विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीच्या वतीने करण्यात आले. रथयात्रेचे स्वागत झाल्यानंतर कार्यकर्त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून एकात्मतेचा संदेश दिला. यानंतर अशोकनगरातील कपिल मंडळातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यालाही अभिवादन करण्यात आले. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांना संबोधित करताना प्रचारक प्राध्यापक डॉक्टर अभिविलास निखाते यांनी सांगितलं की राष्ट्रभक्ती आणि सामाजिक एकतेचा हा रथसंचलनाचा संदेश महाराष्ट्राच्या प्रत्येक कोपऱ्यात पोहोचविण्याचा प्रयत्न आहे. महासम्राट बळीराजाचे आदर्श आजही आपल्याला एकात्मतेचे, न्यायाचे आणि समतेचे बोध देतात. या प्रसंगी समाजसेवक तसेच बाबा ट्रॅव्हल्सचे संचालक राजू बाबा यांनी रथयात्रेत सहभागी सर्व कार्यकर्त्यांसाठी अल्पोपहाराचे आयोजन केले होते. रथयात्रेच्या स्वागतावेळी प्राध्यापक डॉक्टर अभिविलास निखाते यांच्या हस्ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीचे सचिव सिद्धार्थ बनसोडे आणि भारतीय बौद्ध महासभा शाखा बडनेराचे अध्यक्ष मच्छिंद्र भटकर यांना महासम्राट बळीराजाची प्रतिमा भेट देण्यात आली. या भव्य रथयात्रेचा पहिला टप्पा अमरावती, यवतमाळ, वर्धा आणि नागपूर मार्गे पार पडला जाणार आहे. या रथयात्रेच्या माध्यमातून राष्ट्रीय एकात्मतेचा आणि सामाजिक सलोख्याचा संदेश प्रत्येक ठिकाणी पोहोचविला जाणार आहे.
अ, महासम्राट बळीराजा रथयात्रा ही जी आम्ही सुरू केलेली आहे, तर एक अ, समाजामध्ये अ, एक इडापिडा टळो बळीचं राज्य येवो अशा प्रकारची म्हण आहे. आपल्या सगळ्या ग्रंथांमध्ये बळीराजाविषयीची माहिती आहे आणि जवळपास तीन हजार वर्षापासून इडापिडा टळो बळीचं राज्य येवो आमच्या आया बहिणी किंवा आमच्या आजोबा म्हणत आले आहेत. आजही बहीण भावाला ओवाळताना इडापिडा टळो बळीचं राज्य येवो आणि माझा भाऊ सुखी राहो अशा प्रकारची कामना करते. परंतु नेमका बळीराजा म्हणजे कोण, त्याचा फोटो किंवा त्याची मूर्ती अशा प्रकारे कुठे येत नाही आणि कुठेतरी शेणाचा किंवा किंवा गौऱ्यांचा बळीराजा करतात किंवा गवताचा बळीराजा दिवाळीच्या दिवशी करतात आणि त्याचे पूजन करतात. बलिप्रतिपदा हा दिवस दिवाळीमध्ये साजरा करतो आपण, परंतु नेमका बळीची अशी प्रतिमा नाही आणि त्या उद्देशाने काही चित्र बनवलेले आहेत, काही मूर्ती बनवलेल्या आहेत आणि ह्या मूर्ती संपूर्ण भारतामध्ये त्या प्रसारित व्हाव्या, त्या बळीराजाचं गुणगान गायलं जावं. कारण बळीराजा हा अत्यंत न्यायी, अत्यंत दानशूर, अत्यंत महापराक्रमी आणि कष्टकरी जनतेचा, त्यावेळेस सगळे कष्टकरीच होते त्याच्या राज्यामध्ये. दुसरी गोष्ट, महा म्हणजे बळीराजा हा फक्त शेतकऱ्यांचा राजा नव्हता, तर बळीराजा हा महासम्राट होता. त्यावेळेसचा आशिया खंडावर संपूर्ण राज्य असलेला हा एकमेव राजा होता. त्याचे भैरोबा, खंडोबा, मसोबा, मल्हारी, मार्तंड, ज्योतिबा हे एवढे सगळे सरसेनापती होते. आपण त्यांचे उत्सव साजरे करतो संपूर्ण भारतभर, परंतु आपल्याला आपला म्हणजे तो त्यांचा राजा कोण होता हे माहीत नाही आणि त्यांचे आपण उत्सव साजरे करत नाही.
सर, दोन मिनिट थांबवतो. हे जे बळीराजा सांगण्यासाठी उशीर झाला असं आपल्याला वाटत नाही का?
हो, बराच उशीर झालेला आहे. खरं तर काय झालं की आपण हे सुरुवात करत असताना कुठेतरी भारतातील इतिहास म्हणा किंवा परिवर्तनवादी चळवळी या फुले शाहू आंबेडकर इथेच गुंतून राहिल्या, परंतु आपण कुठेतरी आपल्या पूर्वजांचा पुन्हा वारसा समोर आणूया असल्या प्रकारचे प्रयत्न कमी झाले. आणि हा जो बळीराजाचा जो काही आम्ही उपक्रम हाती घेतलेला आहे तर हा सांस्कृतिक म्हणजे पद्धतीचा, म्हणजे एक सांस्कृतिक दर्शन, एक विज्ञानवादी दर्शन आणि एक सामूहिकतेचं सगळं वातावरण तयार होईल. कारण बळीराजाच्या काळामध्ये तेली, कुणबी, माळी, धनगर जेवढे काही मूल निवासी इथले असतील संपूर्ण भारतातले, हे सगळे एक होतो. मलाही आत्ताचे जे काही मुसलमान मॉमिडे असतील, ते कन्व्हर्टेड असतील, ते आमच्या रक्ताचे आहेत आणि त्या अनुषंगाने सगळी ही रक्ताची माणसं एकत्रित यावी आणि म्हणून ही रथयात्रा एकात्मतेचे राष्ट्रीय दर्शन घडवण्यासाठी जी आम्ही काढलेली आहे. डॉक्टर आहा साळुंकेंनी बळीवंश या पुस्तकामध्ये त्याविषयीची खूप माहिती दिलेली आहे. असे पुष्कळ पुस्तकं ज्योतिबा फुलेपासून तर आपल्या संतांपासून पर्यंत खूप लिखाण झालेलं आहे आणि म्हणून त्या अनुषंगाने आताही आमची जबाबदारी आहे की या बळीराजाला आपण कुठेतरी एक जनतेसमोर दिलं पाहिजे. बलिप्रतिपदा हा उत्सव याच्या मिरवणुकीने आणि उत्साहाने साजरा झाला पाहिजे. संपूर्ण गावांमध्ये मिरवणुकी निघाल्या पाहिजे. ज्या प्रकारे आपण इतर कोणत्या राजांच्या किंवा असतील त्या मिरवणुका काढतो, त्याच प्रकारे बळीराजाच्या मिरवणुका काढून तो बलिप्रतिपदा दिवस किंवा ती दिवाळी ही साजरी व्हायला पाहिजे. या अनुषंगाने आम्ही त्याच्या साहित्याचा प्रचार प्रसार करायसाठी विविध संघटना यामध्ये सामील झालेल्या, जवळपास पंधरा वीस संघटना सामील झालेल्या आहेत आणि त्या सगळ्या साम संघटनांच्या सहकार्याने आम्ही रथयात्रा आयोजित केलेली आहे. आणि आता ज्या ज्या गावामध्ये जातो आम्ही अत्यंत प्रचंड उत्साह आणि भरपूर प्रतिसाद मिळत आहे. म्हणजे आम्हाला अपेक्षित नव्हतं की दंड म्हणजे दिंड्या, वारकरी हे लोक सगळे येतात, शाळेची मुलं येतात आणि कुठेतरी बळीराजा कोणता हे बघायसाठी येतात आणि ते फोटो घेऊन जातात आणि मी आम्ही यांचे पूजन करू, मिरवणुका काढू अशा प्रकारे आम्हाला ग्वाही देत आहेत. तर तो एक आम्हाला आमच्या हा जो कार्याचा एक अत्यंत समाधान वाटत आहे असं आम्हाला वाटतंय.
महासम्राट बळीराजा रथयात्रेचं बडनेरा येथे झालेलं स्वागत हे सामाजिक एकात्मतेचं प्रतीक ठरलं आहे. भारत माता की जय, गर्व से कहो हम भारतीय है असा जयघोष देत समाजात बंधुता, समानता आणि राष्ट्रप्रेमाचा संदेश देणारी ही यात्रा पुढे प्रस्थान पावली आहे.